नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची इडली एकदम स्पॉन्जी आणि एकदम झटपट अशी बनणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर खूप छान बनते इडली. शाबू किंवा तळलेले खाऊन खाऊन कंटाळा तर येतोच. नऊ दिवसाचा उपवास म्हणलं की रोज काही ना काही तर असं म्हणजे खावं असं वाटतं, एकच नाही खावं असं वाटत. त्यासाठी तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. एकदम सोपी आहे, एकदम झटपट बनते आणि खायला देखील खूपच स्वादिष्ट आहे. तर चला करूया सुरुवात, कशी बनवायची ते पहा पाहूयात. तर इथं मी भगर भिजत घातली होती, तीन ते चार तासासाठी भिजत घालायची आपल्याला. तर मी तर दीड वाटी भगर भिजत घातली होती. तसंच इथं मी अर्धी वाटी साबुदाणा देखील भिजवून घेतलेला आहे. तर इथं छान अशी भा भिजलेली आहे. आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त भगर आणि साबुदाणा जो आहे हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी काय केलं, एक एकदमच टाकलं, नंतर मग खूप झाल्यासारखं वाटलं तर परत मी दोन वेळा त्याचं दोन वेळा मी बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता खूप छान असं बारीक होतं, पाण्याची गरज बिलकुलही लागत नाही त्याला. तर अशा पद्धतीनं मी खूप छान असं एकदम इडलीला जसं बॅटर असतं आपलं तसं आपण इथं मी करून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं एकदा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि मग आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. तसंच मी इडलीचं भांडं देखील आता घेतलेलं आहे खाली. आणि आता मी याच्यामध्ये इनो टाकणार आहे. इनो किंवा तुमच्याकडे जर उपवासाला इनो खात नसतील तर तुम्ही याच्यामध्ये खायचा सोडा देखील टाकू शकता. तर इनोने पटकन फर्मंट होत होतं पीठ, त्याच्यामुळे मी इन्स्टंट इडली बनवायची असेल तर इनोच वापरते. तर अशा पद्धतीने इनोचे एक जे पॅकेट असतं ते टाकलेलं आहे आणि छान असं हलवून घेतलेलं आहे. तर खूप छान अशा फुलल्या होत्या इडल्या. तर पाहू शकता मी पूर्णपणे इडलीचे जे आपले भांडे ते देखील काढून घेतलेले आहे साईडला. आणि आता आपण त्याला सुरुवातीला ऑइलिंग करून घेणार आहोत. आणि मग त्याच्यामध्ये आपण जे इडलीचं बॅटर तयार केलेलं आहे ते आपण टाकून छान अशा इडल्या बनवून घेणार आहोत. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करू शकता, नक्कीच बनवून पहा आणि कशी वाटते ते देखील नक्की सांगा मला. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. नक्की तुम्ही या नवरात्रीमध्ये बनवून पहा.
तर अशा पद्धतीने मी पूर्णपणे इडलीच्या पात्रात आहे ते पूर्णपणे इडली बॅटर टाकून इडली आपण शिजवून घेणार आहोत, छान असे वाफवून घेणार आहोत. तर इडली तर झालं, आपण इडली इडल्या बनवायसाठी ठेवलेले आहे. तर आता चटणी बनवायची. तर इथं मी काही शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तर त्याची टरफलं काढून घेणार आहे. तशी ठेवली तरी चालतील असं काही नाही, पण मी पूर्णपणे काढून घेतलेले आहेत, थोडीफार राहिलेले आहेत. आणि त्याच्यातच आता मी याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर जिरं खात असाल तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्यात नाही खात, त्याच्यामुळे मी फक्त शेंगदाणे, हिरवी मिरची आणि इथे मी दही वापरलेलं आहे. तीन चमचे दही टाकणार आहे याच्यामध्ये. तर त्याची खूप छान चव येते. आणि मिक्सरला एकदा मी बारीक करून घेणार आहे, एकदम बारीकही होत नाही. आणि मग याच्यामध्ये आपण आता जेवढं पाणी पाहिजे आपल्याला ते टाकून घेणार आहोत. तर असं केल्यानं खूप छान असे बारीक होतात शेंगदाणे वगैरे. त्याच्यामुळं जर तुमच्याकडं ओलं खोबरं असेल तर त्याची देखील चटणी बनवू शकता तुम्ही सेम याच पद्धतीने. आणि याच्यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ देखील टाकून घेणार आहे. तर पाहू शकता खूप छान अशी आपली चटणी देखील तयार झालेली आहे इडलीची. तिकडे इडल्या देखील तयार झालेल्या आहेत, साईडला काढून ठेवलेल्या आहेत थंड होण्यासाठी. तर पाहू शकता, तर इडली देखील खूप छान तयार झालेले आहेत. मी काढून देखील दाखवणार आहे तुम्हाला. एकदम स्पॉन्जी बनतात, एकदम बघितलं तर असं कोण म्हणणार नाही ती उपवासाची इडली आहे. तांदळाची इडलीसारखी एकदम पांढरी शुभ्र आणि एकदम स्पॉन्जी अशी झालेली आहे इडली. तर पाहू शकता त्याचं टेक्स्चर फोडून देखील दाखवते तुम्हाला. एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली इडली तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही बनवून पहा आणि कशी वाटते रेसिपी ते देखील नक्की मला सांगा कमेंटमध्ये. अशा पद्धतीने आपली ही उपवासाची इडली तयार झालेली आहे. कशी वाटते ते देखील नक्की सांगा. खूपच छान, खायला देखील खूप स्वादिष्ट बनते. तर thank you for watching.